नमस्कार, स्वरांजली स्टडी सर्कलच्या भडगाव नगर परिषद ह्या विशेष पॉडकास्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ही पॉडकास्ट सुरू करण्याआधी मी तुम्हाला पाच वर्ष मागे कोरोनाच्या काळात घेऊन जातो. कोरोनाचा काळ होता. दवाखाने, इस्पितळ ही पेशंट्सने फुल भरलेली होती. रक्ताचे नातेवाईक सुद्धा एकमेकांना भेटायला घाबरत होते. अनेक लोकांचे जीव जात होते. अशा परिस्थितीत भडगाव शहरात एक व्यक्ती होती जी कोणतंही पद नसताना केवळ समाज भान असल्याच्या भावनेने लोकांची सेवा करण्यासाठी झटत होती. स्वखर्चातून ॲम्ब्युलन्सने पेशंटची ने आण चालू होती. गरजू व्यक्तींना अन्नधान्य, शिधा दिली जात होती. त्याचप्रमाणे दवाखान्यात जाऊन स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अनेक रुग्णांची विचारपूस केली जात होती आणि मास्क वाटप असेल, स्वखर्चाने वेगवेगळ्या कॉलनींमध्ये जाऊन जंतूंची फवा जंतुनाशकांची फवारणी असेल, अशा वेगवेगळे उपक्रम ही व्यक्ती राबवत होती. तर थेट आज आपण भडगाव शहराकडे बघूया. भडगाव शहराची एक नवी ओळख आज आपल्या जिल्ह्यामध्ये होते, ती म्हणजे सुशोभीकरण. भडगाव शहरातले चौक हे जिल्ह्याच्या शहरांनाही लाजवतील अशा पद्धतीने सुशोभित होत आहेत. सुशोभीकरणाच्या मागे जी प्रेरणा, जी संकल्पना आणि जे परिश्रम आहेत ते अशा व्यक्तीचे आहेत की ती व्यक्ती कोणत्याही पदाकडे न बघता केवळ कार्य करण्याच्या भावनेतून भडगाव शहरासाठी झटत आहे. तर अशी व्यक्ती म्हणजे vijaykumar bhosle, अर्थात आमचे विजू काका, हे आज आपल्याला पॉडकास्टमध्ये उपस्थित आहेत. तर विजू काका, मी तुमचं आपल्या ह्या पॉडकास्टमध्ये स्वागत करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
विजू काका, तुम्ही गेल्या अनेक काळापासून सामाजिक कार्यात कार्यरत आहात, पण आता जी नगर परिषदेची निवडणूक येते तर तुम्ही शिवसेना या पक्षाकडून आणि धनुष्यबाण या चिन्हावर प्रभाग नऊ मध्ये निवडणूक लढवत आहात. तर राजकीय जीवनात तुम्ही जे सक्रिय होण्यासाठी जे पाऊल टाकत आहात, तर त्यामागची तुमची प्रेरणा काय आहे?
विषय असा आहे, मी सामाजिक काम करत असताना समाजकारणात भरपूर कामं केली, पण सामाजिक काम करत असताना, समाजकारणात असताना कुठेतरी थोडासा ब्रेक असतो किंवा मर्यादा असते. त्या मर्यादेच्या पलीकडे जर जायचं असेल, समाजकारण तुम्हाला साध्य करायचं असेल, शंभर टक्के लोकांना न्याय द्यायचा असेल, तर काही गोष्टींसाठी राजकारणात निश्चित यावं लागतं. आणि मग समाजकारण करत असताना राजकारणात आपल्याला जायचंय तर कुठल्या पक्षाकडे आपण गेलं पाहिजे. मी एक गेल्या सात आठ वर्षापासून प्रहार जनशक्ती पक्षामध्ये होतो, प्रहारचं काम करत होतो. प्रहार हा शंभर टक्के समाजकारणाचा प्रश्न आहे, परंतु मग कुठेतरी मर्यादा येतात आणि मग कुठल्या पक्षात जायचं तर योग दुग्ध शर्करा योग असा होता की आपल्या पाचोरा भडगावचे जे आमदार आहेत माननीय आप्पासाहेब किशोरप्पा पाटील, हे आपले आमदार आहेत, आपण ओळखतातच.
बरं बर
त्यांची तिसरी टर्म झाली, हॅट्रिक आमदार ते झाले. आणि मग त्यांचे माझे जुने संबंध आहेत, ते माझे जुने मित्र आहेत. आणि इतका उमदा आमदार, इतका चांगला आमदार जर आपल्या मतदारसंघात उपलब्ध आहे, ते आमदारच्या खांद्याला खांदा लावून आपण समाजकारणाला शंभर समाजकारणात शंभर टक्के न्याय देऊ शकतो. म्हणून मी शिवसेना पक्षात आप्पांसोबत शिवसेनेत एंट्री केली.
तर आता आपला जो प्रवास आहे तो समाजकार्य आणि त्यानंतर राजकारण असा प्रवास आपण आहोत. तर सामाजिक कार्यात तुम्ही कार्य करत असताना असे काही प्रसंग किंवा काही अनुभव आले का की ज्यामुळे तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळाली आणि तुम्ही समाजाकडे, लोकांकडे एक वेगळ्या पद्धतीने बघायला लागले?
निश्चित. काय झालंय, गेल्या एक दोन चार वर्षापूर्वी आपल्याला माहित आहे की या जगात कोरोनाची महाभयंकर लाट आली.
बरोबर.
ही लाट आल्यानंतर कोरोनामध्ये माणूस माणूस ओळखायला तयार नव्हता. स्वतः जन्म देता आईला, ज्या आईने नऊ महिने त्या मुलाला पोटात बाळगलं, तो सुद्धा स्वतःच्या जन्मते आईकडे जर तिला कोरोना झाला, ती पॉझिटिव्ह झाली तर तिच्यापर्यंत जायला घाबरत होता. बाप मुलाकडे, मुलगा बापाकडे, म्हणजे ते सांगू शकत नाही शब्दात, इतका विचित्र प्रसंग होता.
बरोबर.
आणि अशा प्रसंगामध्ये पूर्ण जगात म्हणा की आपल्या महाराष्ट्रात म्हणा की आपल्या गावात म्हणा, अतिशय भयानक परिस्थिती होती. त्यातच सांगताना मला एक गोष्ट खूप भावनाप्रधान मला जी टच झाली की त्या ठिकाणी असंख्य रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. हे सर्व करत असताना मी सुद्धा स्वतः पॉझिटिव्ह होतो आणि मी पॉझिटिव्ह झाल्यानंतर मी क्वारंटाईन होतो आणि ते सर्व विदारक परिस्थिती मी ज्या बघेस पाहितली मी क्वारंटाईन असताना की शेवटी या जगात काय होईल हे सांगता येत नव्हतं. परंतु मी एक ठरवलं की जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत आपण काही करू शकतोय, आपले संबंध आहेत, आपली ओळख आहे, आपला परिचय आहे, तर आपण कोरोनात सुद्धा काहीतरी काम केलं पाहिजे. आणि माझ्याकडे एक गुलाब मिस्त्री म्हणून कामाला मिस्त्री होता, तो पाचोऱ्याला ॲडमिट झाला आणि त्यावेळेस त्याला ॲम्ब्युलन्सला पाचोरा भडगाव रीतसर जे भाडं आहे ते जास्तीत जास्त दोन हजार रुपये असेल, तर त्याच्याकडे पंधरा हजार रुपयाची मागणी केली गेली. ही गोष्ट ज्यावेळेस मला कळाली त्याच दिवशी त्याच वेळेस मी निर्णय घेतला की आपण ॲम्ब्युलन्स आणली पाहिजे. सगळीकडे लॉकडाऊन होतं, गाडी कुठे मिळेल, गाडी कशी तयार होईल, असंख्य प्रश्न माझ्याकडे होते. परंतु मोजून आठ दिवसात मी ॲम्ब्युलन्स उभी केली आणि ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण केलं. का की लोकांच्या व्यथा बघितल्या जात नव्हत्या. वीस हजार पंचवीस हजार रुपये देऊन सुद्धा ॲम्ब्युलन्स मिळत नव्हती. आणि एक दुःखाची बाब आहे की आपल्या भडगाव शहरात एक सुद्धा ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती. ज्याही ॲम्ब्युलन्स आपल्याकडे येत होत्या त्या धुळ्याहून म्हणा, चाळीसगाव म्हणा, पाचोरा म्हणा, तिथून मागवल्या जायच्या आणि प्रचंड ते पैसे घेत होते आणि पैसे देऊन सुद्धा उपलब्ध होत नाही. मी आठ दिवसात ॲम्ब्युलन्स उभी केली. त्यानंतर तुमची फवारणी जी असते आपली जंतुनाशक फवारणी, ही सुद्धा फवारणी करण्यासाठी कोणी आपले पाठीचे पंप असतील किंवा ते बुलेटचे एक स्प्रे पंप असतो तो असेल, मी पैसे देऊन बुलेट मागवल्या, बुलेटवर जी बुलेट असते ना आपली, त्यावर एक स्प्रे पंप आहे, त्यासुद्धा मी चार पाच फवारणी केल्या.
बरोबर.
परंतु हे सर्व करत असताना मला माहीत पडलं की फवारणी मशीन उपलब्ध होऊ शकतं. तर नाशिक जिल्ह्यात सटाणा म्हणून तालुका आहे, त्या ठिकाणी मी कॉन्टॅक्ट केला त्या ठिकाणी सुद्धा प्रचंड वेटिंग होती की तुम्हाला दोन महिने चार महिने मी मशीन देऊ शकत नाही, परंतु माझे रिलेशन, माझी ओळख, माझं स्किल त्या अनुषंगाने मी दोनच दिवसात त्यांच्याकडून मशीन उपलब्ध करून घेतली आणि स्वतःच्या खर खिशातून पैसे खर्च करून फवारणी मशीन आणलं. ट्रॅक्टरद्वारे संपूर्ण वार्डात एक नाही, दोन नाही, तीन नाही तर पाच पाच दहा दहा फवारण्या त्यावेळेस मी केल्या. लोकांना मास्क वाटप केले. एवढंच नाही तर रेमडेसिवीरचा फार मोठा प्रॉब्लेम होता, शॉर्टेज होता.
तुटवडा होता.
एक रेमडेसिवीरची किंमत बारा पंधराशे रुपये होती, ती कमीत कमी दोन हजार, पाच हजार, दहा हजार, अकरा हजार, एकवीस हजारपर्यंत गेली. असंख्य रेमडेसिवीर लोकांना मी मूळ किमतीत विकले. याचा पुरावा जर पाहिजे असेल तर भडगावमध्ये बऱ्यापैकी मेडिकल आहेत किंवा पेशंट आहेत, त्यांच्यावर तुम्हाला पुरावा देऊ शकतो.
आता भडगाव शहरामध्ये जेव्हा आपण बघतो तर एक म्हणजे भडगाव शहरात पाहुणे आले, कोणी आमचे बाहेरून मित्र आले तर ते एका गोष्टीचं नाव काढतात, ते म्हणजे भडगाव शहरात जे सुशोभीकरण झालं. फक्त सुशोभीकरण नाही झालं तर एक नाविन्यपूर्ण कल्पना त्यात मांडल्या गेल्या तुम्ही आणि त्याच्या मागे जी संकल्पना आहे ती स्वतः तुमचीच आहे. तर अशा आपण भडगाव शहराला सुशोभित करू शकतो आणि अशा गुणवत्तापूर्ण पद्धतीने करू शकतो, हे तुम्हाला कसं सुचलं?
विषय काय आहे, आपलं दैनंदिन जीवन जीवन जगत असताना किंवा आपण इकडे तिकडे थोडंसं फिरत असताना मी बऱ्यापैकी मुंबई, पुणा, तुमचं नाशिक असेल, चेन्नई असेल, नागपूर असेल, मोठमोठ्या मेट्रोपॉलिटन सिटी जे आहेत त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस गेल्यानंतर असे चांगले चांगले जे स्पॉट आहेत, मोठमोठे बिग चौक वगैरे किंवा तुमचं मुंबईला आपला एअरपोर्ट आहे, या ठिकाणी गेल्यानंतर हे स्टॅच्यू, हे चौक मी बघितले आणि मला कुठेतरी कल्पना सुचली की हे आपण भडगावमध्ये करू शकतो का. तर त्यावेळेस मला ते वाटत होतं की कसं शक्य आहे की आपण मेट्रोपॉलिटन सिटीच्या कम्पॅरिझन आपलं ग्रामीण भडगाव कसं करू शकतं. त्याचा मी विचार केला. विचार केल्यानंतर त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने तपास केला की कुठे मिळू शकेल, कसं होऊ शकेल आणि सर्व सर्चिंग केल्यानंतर माझा आत्मविश्वास बळावला की आपण करू शकतो. आणि मग त्या अनुषंगाने मी सुरुवात केली. सुरुवातीला ते गोष्ट इतकी सोपी नाही, त्या ठिकाणी जागा उपलब्ध पाहिजे. ज्या ठिकाणी तुमची जागा उपलब्ध होईल ती जागा किती मोठी किती छोटी आहे, त्याच्यानंतर मग या ठिकाणी काय चांगलं होऊ शकतं हा दुसरा विषय. आणि मग जे काय चांगलं होऊ शकतं ते कसं बसवायचं, ते कुठे आणायचं आणि काय करायचं, या सगळी तारेवरची कसरत आहे. परंतु ज्यावेळेस माझा आत्मविश्वास बळावला आणि मग एक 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 मी जेव्हा सुरुवात करत गेलो, माझा वाढदिवस होता एक दोन तीन वर्षापूर्वी आणि माझ्या वाढदिवसाला आपले आमदार किशोरआप्पा पाटील आले होते. आप्पांनी सांगितलं की विजू, तुला वाढदिवसाला काय गिफ्ट देऊ? म्हटलं आप्पासाहेब, माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे, त्यासाठी मला तुमचा आमदार निधी लागेल. आप्पा म्हणले तुला तू सांग, मी निधी तुला दिला. त्यानंतर मी आप्पांसमोर प्रत्यक्ष घरी जाऊन ती संकल्पना मांडली. आप्पासाहेब म्हटले की तुझी संकल्पना अतिशय सुंदर आहे, तू शंभर टक्के कर. आप्पासाहेबांनी आमदार निधीतून मला पैसे दिले आणि माझ्या उज्ज्वल कॉलनीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी मी दहा स्पॉट तयार केले, प्रायमरी बेसवर छोटे छोटे.
आणि ते स्पॉट तयार केल्यानंतर पुन्हा माझा आत्मविश्वास वाढला आणि त्या जे चौक सुशोभीकरणाचे दहा जे स्पॉट होते त्याचं लोकार्पणासाठी आप्पा जेव्हा आले आणि आप्पांनी ते स्पॉट पाहिले, आप्पा सुद्धा प्रचंड इम्प्रेस झाले. आणि लोकार्पण झाल्यानंतर ज्याचा समारोप ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी आप्पांनी जाहीर भाषणात सांगितलं की विजू, या भडगाव शहरातले जे मेन चौक आहेत, जे मेन स्पॉट आहेत, ते तू स्टडी कर, तुझ्या हिशोबाने बघ आणि तिथे तुला वाटेल त्या स्पॉटला तुला वाटेल तसं तितका पैसा मी तुला शासनाकडून आणून देऊ शकतो, तुझ्या पद्धतीने सिलेक्ट कर, त्याचं एस्टिमेट कर आणि तू ते प्रत्यक्ष स्वप्न तुझं साकार कर. आणि नुसते भडगावचेच नाही तर पाचोऱ्याचे सुद्धा तू स्पॉट साकार कर. आणि नुकताच तुम्ही बघितलं असेल आप्पांचा जो वाढदिवस होता एक नोव्हेंबरला, त्या दिवशी आपण तीन चौकांचं लोकार्पण केलं, एक आनंद दिघे सर्कल केलं, एक पंपाच्या बाजूला नाचणारा बोर केला आणि भुयारी मार्गाचा एक फाउंटन टाईप एक वेगळा कन्सेप्ट केला, नुकताच एक तारखेला केलंय.
बरोबर.
ही संकल्पना तुम्ही जे म्हटले की तुम्हाला सुचली कशी ग्रामीण भागाची, आता शेवटी ते माझं स्किल वर्क असेल किंवा माझ्या बुद्धीचं जे काय असेल ते, कारण नवीन नवीन करायला मला आवडतं, त्या हिशोबाने मी ते केलं.
बरोबर. आता तुम्ही म्हणाले की नवीन नवीन कार्य करायला तुम्हाला आवडतात, तर एक अजून एक नवीन संकल्पना तुम्ही तुमच्या प्रभागात आणलेली आहे, ती म्हणजे प्रभागातील प्रत्येक व्यक्तीला दोन लाख रुपयाचा सुरक्षा विमा तुम्ही
बरोबर बरोबर
आणून दिलेला आहे.
बरोबर
तर ही म्हणजे पूर्ण भडगाव शहरात काय जळगाव जिल्ह्यात ही वेगळीच संकल्पना आहे.
बरोबर.
तर ह्या संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि येणाऱ्या काळात अशा वेगवेगळ्या नवीन संकल्पना आम्हाला बघायला मिळणार आहेत का?
तुम्ही तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न मला केला आहे की ही इन्शुरन्सची संकल्पना सुचली कशी. जनरली काय असतं, एक नगरसेवक म्हणून मनुष्य उभा राहतो किंवा लोकप्रतिनिधी म्हणून उभा राहतो, तर हा हा जनरल विषय आहे. लोकांच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत त्या महत्त्वाच्या, रस्ता, वीज, पाणी, गटर हे तर रेग्युलर होत असतं. पण हे करत असताना अजून आपण वेगळं काही करू शकतो का, लोकांना काही देऊ शकतो का? आणि तो एक माझा छंद म्हणा किंवा माझ्यातला एक ते स्किल म्हणा की ते मला आवड आहे, नवीन नवीन काय करता येईल. त्या अनुषंगाने मला वाटलं की आपण वार्डातल्या लोकांचा विमा उतरू. त्या अनुषंगाने मी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोकांचा विमा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर, इलेक्शन लागण्याच्या अगोदरच उतरून ठेवलेला होता आणि उतरून ठेवला आहे.
अरे
कारण दैनंदिन जीवन जगत असताना धकाधकीचं जे आपलं जीवन आहे याच्यामध्ये घात अपघात म्हणा, आरोग्य म्हणा, आजारी म्हणा, या वेगवेगळ्या समस्या असतात. या धकाधकीच्या जीवनात नागरिकांना सुद्धा आपण काही आधार बनू शकतो का, त्यांची थोडीफार काही आपण काठी हक्काची बनू शकतो का, त्या अनुषंगाने मला ती संकल्पना सुचली. आता तुम्ही विचारले की अजून तुमच्या डोक्यात काय वेगवेगळ्या संकल्पना आहेत, तर मगाशीच बोललो मी, चौक सुशोभीकरण हा कन्सेप्ट माझ्या मते तरी जळगाव जिल्ह्यात आपणच आणलेला आहे.
नवीन संकल्पना.
सर्वप्रथम भडगावला सुरुवात झाली, पाचोऱ्याला झाली, हा कन्सेप्ट आपण आणला, त्यानंतर विम्याचा आणला आणि यापुढे सुद्धा आता सोलरचा जो विषय आहे, घरावर आपण जे सोलर वगैरे बनवतो त्याला शासनाने फार मोठी प्रोत्साहन दिलंय.
हं. मदत.
तर एक माझ्या वार्डामध्ये वेगवेगळे ग्रुप तयार करून, एखादी पतपिढी असेल, एखादी बँक असेल, त्यांच्याशी टॅप करून जास्तीत जास्त आपला वार्ड शंभर टक्के सोलरमय कसा करूया, हा एक माझा कन्सेप्ट आहे. यानंतर नवीन कल्पना तुम्ही म्हणाल तर माझ्या भविष्यामध्ये एक फार मोठं एक स्वप्न होतं, रस्ता मला बनवायचा आहे. तुम्ही मुंबईला जर गेलात, अर्थात मुंबईचा तो त्या ठिकाणची सिच्युएशन वेगळी आहे, आपली सिच्युएशनही वेगळी आहे, परंतु आपण मुंबईला गेलात तर मरीन लाईन्स म्हणून अतिशय सुंदर रस्ता आहे की तो मुंबईत अतिशय फेमस आहे.
बरोबर.
अशा प त्या पद्धतीचा नाही, पण मुंबईच्या लेवलने मरीन लाईन्स जसा आहे तसं आपण इथे एक माझ्या स्वप्नात एक रस्ता आहे की मी एक सुंदर रस्ता बनवणार आहे. आता तुम्ही विचाराल की त्या रस्त्यामध्ये तुमचे काय काय कन्सेप्ट आहेत, तुम्ही काय काय करणार आहेत, हे मी सांगू शकणार नाही, का की हा पण एक विषय वेगळा आहे.
बरोबर. बरोबर.
मी ज्यावेळेस माझं स्वप्न साकार करेल, ज्यावेळेस तो रस्ता बनवेल आणि त्याचं लोकार्पण जेव्हा होईल त्यावेळेस निश्चित पूर्ण भडगाव शहर त्या रस्त्याची दखल घेईल. आणि हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की रस्ता छोटासा असेल किंवा तो कमी प्रमाणात असेल, पण त्यातलं जे नाविन्य असेल, त्यातलं जे नवीन काही असेल, हे मी तुम्हाला चॅलेंज करून सांगतो की जळगाव जिल्ह्यात असा कन्सेप्ट, असा रस्ता कुठेही पाहायला मिळणार नाही. पुढची गोष्ट सांगतो की मी नगरसेवक पदाला आता उभा आहे, निवडणुका लागल्या आहेत, तर मी किशोरप्पांना यापूर्वी सांगितलंय, त्याच वेळेस सांगितलंय की माझ्या वाढदिवसाला आप्पा आले होते, त्यांनी सांगितलं तुला गिफ्ट काय पाहिजे सांग.
गिफ्ट.
त्यावेळेस मी आप्पांना सांगितलं होतं की आप्पासाहेब, मला ज्या वार्डातून उभं राहायचंय त्या वार्डामध्ये मी निवडून आल्यानंतर आत्मविश्वासाने तुम्हाला वचन देतो की माझा वार्ड नुसत्या भडगाव शहरात नाही, जळगाव जिल्ह्यात नाही, तर पूर्ण अवघ्या महाराष्ट्रात मी मॉडेल केल्याशिवाय राहणार नाही. असे वेगवेगळे कन्सेप्ट, वेगवेगळ्या योजना, संकल्पना मी आणणार आहे आणि आणेन. आणि या महाराष्ट्र शासनाचं नगर विकास मंत्रालय माझ्या वार्डाची शंभर टक्के दखल घेईल आणि माझ्या वार्डातला भडगावचा हा वार्ड यातली संकल्पना नगर विकास विभाग मॉडेल म्हणून त्या मंत्रालयात देईल, तर मी समजेल की आज माझा खरा विजय झाला आहे. नुसतं निवडून येणं, पाच वर्ष सत्ता बघणं यात मी समाधान मानणारा माणूस नाही.
नक्कीच काका. आता तुम्हा तुमची भडगाव शहरामध्ये ओळख काम करणारा माणूस अशी आहे. पण काम करत असताना आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. तर तुम्हालाही तशा अडचणी आल्या असतील आणि तुम्ही त्याच्यातून मार्गही काढले असतील, तर त्याविषयी काही अनुभव आहे का?
निश्चित मी चौक सुशोभीकरणाचं काम करत असताना आमची एक मे तारीख लोकार्पणाची आमदार साहेबांची ठरली होती, परंतु टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे ती दहा तारीख झाली, दहा मे. आणि एक काम करत असताना त्यावेळेस मेचा उन्हाळा होता, प्रचंड कडक होता, एक मॅक्झिमम बेचाळीस पंचेचाळीस डिग्री तापमान होतं आणि त्यावेळेस रमजानचे उपास जे असतात आपले मुस्लिम बांधवांचे ते चालू होते आणि जवळजवळ टीम बऱ्यापैकी मुस्लिम बांधव होते. तर त्यावेळेस काम करत असताना त्यांचे रोजे उपवास असताना प्रचंड उन्हामध्ये ते काम करत होते, नंबर एक. नंबर दोन, आम्ही सर्व टीम आम्ही त्या बेचाळीस पंचेचाळीस डिग्रीच्या उन्हामध्ये सुद्धा उभे होतो आणि ते सर्व करत असताना प्रचंड ऊन, त्या उन्हात काम करणं इतकं सोपं होत नव्हतं. अक्षरशः त्या टेम्परेचरमुळे आम्ही आपण जो फट्टा म्हणतो एक सिक्युरिटी म्हणून, सावली असावी म्हणून ते फट्टे टाकून काम करत होतो. त्याचप्रमाणे रमजानचा महिना असल्यामुळे त्या लोकांचे उपवास होते, रमजान ईद होता, परंतु दहा तारखेपर्यंत मला काम पूर्ण करून द्यायचं होतं.
बरोबर.
हे करत असताना त्यांनी फक्त रमजानच्या त्या ईदच्या दिवशी सुट्टी घेतली, आदल्या दिवशी काम केलं, दुसऱ्या दिवशी काम केलं. तशाच त्याच पद्धतीने आपले सुद्धा हिंदू बांधव होते, डे नाईट काम चालू होतं. अक्षरशः रात्री काम होत नसल्यामुळे नाईटलाही आमचं काम चालू होतं. आणि हे सर्व करत असताना कधी वाळू अपूर्ण पडते, कधी मिस्त्रींची सुट्टी असते, कधीतरी कुठेतरी आपण काम जेव्हा आखायला जातो ते इकडे सरको ते तिकडे सरको, हा एक प्रॉब्लेम असतो. प्रशासनाचा फंडिंगचा प्रॉब्लेम असतो. अशा असंख्य सर्व वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समधून बाहेर निघून मी दहा तारखेचा जो चंग बांधला होता की त्या दिवशी ओपनिंग झालीच पाहिजे, अक्षरशः दहा दिवशी दहा तारखेला ओपनिंग होती, त्या दिवशी सरासरी सहा वाजता ओपनिंग होती आणि आम्ही साडेचार पाच पर्यंत काम फायनल करून मोकळे झालो.
आता एक शेवटचा प्रश्न आहे, तुमच्याकडे आजची तरुण पिढी जी आहे किंवा प्रभागातले लोक भावी नगरसेवक म्हणून बघतायत, निकाल तर अजून दूर आहे, निवडणूक होणार आहे, निकाल लागणार आहे, पण तुमच्या प्रभागासाठी आणि संपूर्ण भडगाव शहरासाठी तुमचं काय व्हिजन असणार?
निश्चित मी तर सर्वप्रथम एक विजन माझं ठेवलंय. मी जरी प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी करतोय तर तरुण असो किंवा आपलं गाव असो, माझ्यासाठी सर्वात पहिले गाव, की माझं गाव हे किती सुंदर, कसं सुंदर दिसेल, माझ्या गावचं गाव नाव आजूबाजूचे जे काही पाच दहा तालुके असतील किंवा दोन चार पाच जिल्हे असतील ते कसं काढतील की बघा ते भडगाव किती सुंदर झालंय किंवा कशा पद्धतीने झालंय. राहिला विषय माझ्या प्रभागाचा, माझा प्रभाग तर मग कशाच मी तुम्हाला सांगितलं की मी मॉडेल केल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, माझ्या प्रभागातले जे तरुण आहेत या तरुणांना मी एकच संदेश देईल की आता एक मोबाईलमध्ये बिझी असणं किंवा बऱ्याच वेळ कॉलेज बुडून चौका चौकांमध्ये बसणं, एन्जॉय करणं वगैरे, यापेक्षा त्या मुलांना कुठे चांगल्या ठिकाणी मला डायव्हर्ट करता येईल, काय चांगलं सांगता येईल, त्यासाठी त्यांना वाचनालय असतील, व्यायामशाळा असतील. माझ्या प्रभागात लेडीजसाठी मी निश्चित जिम करणार आहे. भडगाव शहरात महिलांसाठी अजून जिम नाही.
ती प्रायव्हेट असेल परंतु सार्वजनिक महिलांसाठी जिम नाही.
नाही.
मी महिलांसाठी एक ओपन जिम पण करणार आहे. म्हणजे एक ओपन स्पेसमध्ये महिलांसाठी एखादं छोटंसं उद्यान, त्यामध्ये लहान मुलंही खेळतील, त्यानंतर त्यांच्यासाठी ओपन जिम पण राहील आणि एक बंदिस्त जिम पण राहील की त्या ठिकाणी फक्त महिलांना एंट्री राहील. ही पण एक माझी संकल्पना आहे. अर्थात तुम्ही जे म्हटले की एक वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळे कन्सेप्ट, आता सुशोभीकरणामध्ये मी तुम्ही बघितलं असेल बडे कॉम्प्लेक्स म्हणा किंवा इतर ठिकाणी पाहिलं असेल तुम्ही, मी जे लाईट लावलेत, जे तुम्ही बघितले मुंबई साहेब, मुंबई टाईप लाईट लावले आपण, तर हे लाईट मरीन लाईन्सला जे लाईट लागले आहेत तेच लाईट मी ते आणले आहेत.
हो. बरोबर.
मला अभिमानाने सांगावं असं वाटेल की मरीन लाईन्सला जे लाईट आहेत ज्या कंपनीने दिले आहेत त्याच कंपनीशी मी सर्चिंग करून त्यांच्यापर्यंत पोहोचून तेच लाईट आणले. हंड्रेड पर्सेंट गॅल्वनाइज लाईट आहेत.
अरे वा.
त्या कंपनीने सांगितलं की वीस वर्ष जरी याला गंज लागला तर मी स्टॅम्प करून देतो. म्हणजे मी जीव ओतून काम करतोय, नुसतं करायचं म्हणून करत नाही. त्यामुळे माझ्या वार्डामध्ये वेगवेगळे कन्सेप्ट राबवणार, तरुणांना योग्य दिशा देणार, ते वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षा असतील त्यासाठी त्यांना मार्गदर्शन करणार, तिथे त्यांना काही अडचणी आल्या त्यासाठी मी त्यांना मदत करणार, असे वेगवेगळे कन्सेप्ट करणार आहे.
धन्यवाद काका, तुम्ही एकदम दिलखुलास पद्धतीने आणि एकदम आपुलकीने आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि तुमच्या संकल्पना, तुमचे जे महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहेत ते येणाऱ्या काळात भडगाव शहर बघणारच आहे. तर स्वरांजली स्टडी सर्कलच्या टीमच्या वतीने आणि माझ्या वतीने मी तुमच्या या येणाऱ्या दोन आठवड्यांची जी तुमचे कष्ट आहेत त्याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि निकालासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.